दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी डायमंड हॉटेलजवळ धुळगाव रोड कवठेमहांकाळ येथून लोकांनी बंद घरातून उग्र वास येत असल्याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यास कळवलं होतं. सदर ठिकाणी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार जाऊन बंद घराचे कुलूप तोडलं असता सदर खोलीत एक महिला मयत अवस्थेत मिळून आली. सदर महिलेच्या गळ्याभोवती स्टोन गुंडाळलेला होता. सदर मयत महिलेचे पोस्टमार्टम केल्यानंतर तिचा गळा आवळून खून झाल्याचं निष्पन्न झाल्यानं कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंखे यांनी सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना देऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचं एक पथक तयार करून सदरचा खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन केलं होतं. सदर घटनास्थळाची पाहणी केली असता तांत्रिक किंवा भौतिक पुरावा उपलब्ध नव्हता. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील police head constable Anil Kolekar, police Naik Sandeep Nalawade, police Naik Somnath Gunde यांना तांत्रिक माहितीचं विश्लेषण त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली. कवठेमहांकाळमधील खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी किरण गडदे हा असून तो सध्या लक्ष्मीनगर मालगाव आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे मालगावमधील लक्ष्मीनगर परिसरात सापळा लावून थांबले असता एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकानं पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास नाव गाव विचारता त्यानं त्याचं नाव किरण आकाराम गडदे, वय वीस वर्ष, राहणार बाज, तालुका जत, जिल्हा सांगली असं सांगितलं. त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तर दिली, परंतु गोंधळलेला असल्याचं दिसून आल्यानं पथकाने कौशल्याचा उपयोग करून त्याच्याकडे तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन अनैतिक संबंधांच्या कारणातून झालेल्या वादातून सदर आरोपी याने मयत महिलेस तेवीस तीन दोन हजार पंचवीसच्या रात्री गळा दाबून तिचा खून केला असल्याबाबत सांगितलं. भौतिक परिस्थितीजन्य पुरावे व तांत्रिक पुरावे यांच्या आधारे सदर संशयित इसमानं मयत महिलेचा गळा दाबून खून केल्याचं निष्पन्न झाल्यानं लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी सदर आरोपीस कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या नमूद गुन्ह्यात वर्ग केला असून पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करत आहे. माननीय पोलीस अधीक्षक सांगली, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सांगली आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत यांनी सदर क्लिष्ट व आव्हानात्मक खुनाच्या गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून सदर गुन्हा उघडकीस आणल्याचं पथकाचं अभिनंदन केलं आहे.